श्री स्वामी समर्थ. प्रत्यक्षात जरी दिसत नसले तरी नेहमी अप्रत्यक्षपणे सोबत असतात ते माझे स्वामी. समाधान हे परमेश्वराची देणगी आहे. ती मिळविण्याचा उपाय म्हणजे स्वामींचे नित्य नामस्मरण होय. स्वामी सांगतात, उगवत्या सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नाही. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर केंद्रित करा. स्वामी सांगतात, स्वभाव इतका चांगला ठेवा की क्षणभर भेटलेली व्यक्तीही तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतःच झटायचं असतं, कारण ह्या जगात मदत करणारे नंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. तुमची मनस्थिती कधीच हळवी ठेवू नका, कारण हळवं मन ज्याचं असतं त्याला आजकालच्या जमान्यात गोड बोलून पद्धतशीर फसवलं जातं. स्वामी सांगतात, काही लोक आपली ते आपलेच असतात. तुम्ही त्यांच्यासोबत किती भांडलात तरीही ते तुमच्याबरोबर चांगलेच वागतात. त्या लोकांची किंमत करायला शिका. स्वामींचे नाव मुखात असले की कितीही मोठी संकटे आली तरी त्याच्यावर मात होतेच. ही स्वामी नामाची ताकद आहे. स्वामी माऊली म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. स्वामी सांगतात, जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर असतं. साठवली जाते ती संपत्ती आणि जपली जातात ती माणसं. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचं स्वामी पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा समाधानाचा आणि आत्मविश्वासाचा असेल. स्वामी सांगतात, तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर आणि त्यानुसार पावले उचल. मी तुझ्या सोबतच आहे. स्वामी सांगतात, जेवढा तुम्ही दुसऱ्याचा चांगला विचार करणार तेवढंच तुमचं देखील चांगलं होणार, हे कायम आणि नेहमीच लक्षात ठेवा. स्वामी सांगतात, इंद्रियांवर संयम, सजीव प्राण्यांवर दया आणि निसर्गावर प्रेम करणाऱ्या माणसाच्या मनात नेहमी चांगले व सकारात्मक विचार उत्पन्न होतात. स्वतःच्या मनावर विजय मिळविणे हे इतरांवर विजय मिळवण्यापेक्षा अधिक कठीण काम आहे. त्यामुळे सर्वात आधी स्वतःच्या मनावर विजय मिळवायला शिका. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.